तयारी असली पाहिजे. चिपळूण चिपळूण नगरपालिका असेल, रत्नागिरी नगरपालिका असेल, राजापूर असेल, लांजा असेल, देवरुख असेल, खेड दापोली मंडणगड असेल, इथं प्रत्येक ठिकाणी आपला उमेदवार असला पाहिजे आणि तो तगडा उमेदवार असला पाहिजे. त्यासाठी आपले किती इच्छुक उमेदवार आहेत ही चाचपणी करण्यासाठी दोन्ही उपनेत्यांच्या समवेत आजच्या या बैठकीचं आपण आयोजन केलेलं आहे. ही सगळी यादी घेतली म्हणजे आपल्याला स्वबळावर लढायचं आहे असा अजिबात अर्थ त्याचा नाही. आपल्याला महायुतीनंच सामोरं जायचं आहे, महायुतीच आपल्याला करायची आहे. महायुतीच्या संदर्भामध्ये सगळे नेते मंडळी बोलतील, परंतु यदा कदाचित आपल्याला एक एकत्र न लढता स्वबळावर लढण्याची वेळ आली तर आपल्याकडे सगळे ताकदीचे उमेदवार पाहिजेत आणि ते निवडून आले पाहिजेत, यासाठी फक्त या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. तरी सुद्धा पुन्हा एकदा स्पष्ट सांगतो, कारण पत्रकार देखील याचं शूटिंग करतायत, आम्हाला महायुतीनंच लढायचं आहे, Mahayuti करूनच लढायचं आहे. फक्त पक्षाची ताकद ही प्रत्येक पंचायत समितीमध्ये, नगरपालिकेमध्ये असली पाहिजे या उद्देशानं आपण ही फक्त यादी तयार करतोय. आपण चिपळूण नगरपालिकेपासून सुरू करू. चिपळूण नगरपालिकेचे आरक्षण जर त्यांना दिली तर बरं होईल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.